सगळ्यांचं जेवण मला करायला जमेल की नाही. पुढच्या महिन्यात माधवचा बड्डे आहे, तर त्याची किती लोक होतील हे असं दिसतं छान. महिन्यातला एक एक दिवस असा असतो की त्या दिवशी काही म्हणजे काही करू वाटत नाही किंवा
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
मी गौरीला डब्याला मसाला पराठा करून देणार आहे, तर त्यासाठी जो मसाला करणार आहे त्यासाठी थोडंसं लाल तिखट आपलं घरचं रोजचं जे वापरतो ते, परत थोडीशी हळद, धने जिरे पावडर थोडीशी, थोडासा गरम मसाला, सगळ्यात महत्त्वाचं मीठ आणि थोडंसं चाट मसाला. मसाल्यासोबतच लसूण बारीक चिरलेली, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि मी यावेळी पनीर असं किसून टाकणार आहे. याच्यामध्ये चीज पण चालतं, अजून काय पुदिना चालतो. चपाती मी एवढी लाटून घेतल्यावर याच्यापेक्षा मोठी पण करता येते. मी गौरीसाठी छोटीशीच करून देणार आहे. त्याच्यावर लाटून घेतल्यानंतर ते पूर्ण लाटून घ्यायचे, त्याच्यानंतर तूप लावायचं आहे. नंतर हा जो वाळला मसाला करून घेतला आहे तो पसरवायचा आहे. लसूण, थोडंसं पनीर, फर्स्ट टाइम आहे त्यामुळे मी जास्त नाही घालत आहे, ट्राय करणार आहे फक्त. आणि कोथिंबीर आणि हे अशा घड्या घालत जायच्यात. पुढं घेऊन परत पाठीमागं असं घेऊन दाबत दाबत अशा घड्या घालायच्यात आणि मग यांचा मग हे असं रोल करून घ्यायचं आहे. हे असं दिसतं छान. आणि हे लाटून घ्यायचं आहे हलक्या हातानं. तर लाटून झाल्यावर याला तूप लावूनच भाजून घ्यायचे. चपात्या करायच्या.
नमस्कार, कशा आहात सगळे? आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत. तर आजचा व्लॉग मी अगदी सकाळी चालू केला होता, ज्यावेळी मी गौरीचा टिफिन करत होते. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला माहिती आहे ना, आपला एक एक महिन्यातला एक एक दिवस असा असतो की त्या दिवशी काही म्हणजे काही करू वाटत नाही किंवा तो आज माझा दिवस आहे. मी आज म्हणजे जेवण सोडून बाकी मी काही केलेलं नाही आहे. दिवस आहे स्वतःसाठी देण्यासाठी. तर हा पसारा सगळा आवरायचा आहे, अजून किचन आवरायचं आहे. गौरी स्कूलमधून आले आणि कंटाळे बहुतेक येऊन झोपले. माधव त्यांच्याजवळ आहे, त्यांचा वर्क फ्रॉम होम आहे तर तो त्यांच्याजवळ आहे. आणि सकाळपासून काही केलेलं नाही आहे, त्यामुळं आत्ता जो संध्याकाळची माझी जाणार आहे ती एकदम <laughs> म्हणजे विचारायलाच नको एवढी वाईट जाणार आहे. वाईट म्हणजे हेच की जी सकाळपासून कामं झाली नाहीत ती आत्ता त्याचा बोजा माझ्यावर एकदम पडणार आहे. बोजा. माधवच्या बड्डेबद्दल तुम्हाला बोललेच, तर पुढच्या महिन्यात माधवचा बड्डे आहे, तर त्याची आम्ही हळूहळू बेसिक तयारी चालू केली. बेसिक तयारी म्हणजे किती लोकं होतील आणि मग त्यांच्यातली मग मुलं किती, मग त्या मुलांना मग गिफ्ट काय काय घ्यायचे, ह्याचं प्लॅनिंग मीच करायला सुरू केले, कारण ह्यांना अजिबात वेळ मिळत नाही. आणि मला वेळ मिळतो कधी जर माधव झोपला असेल तर. तर आम्ही मग आता आणि आज यांना वर्क फ्रॉम होम आहे, तर आम्ही मग थोडंसं त्यांच्या कामातनं वेळ काढूनच मी स्वतःच मग हे गिफ्ट सिलेक्ट केलेत. हे एकदा बघा त्यांच्या वयानुसार मुलांच्या, तर ते बघत होतो. तोपर्यंत माधव उठला, मग परत ते राहून गेलं. अमेरिकेत बड्डे करायचं म्हणजे तसं म्हणायला गेलं तर इझी आहे, तसं म्हणायला गेलं तर अवघड आहे. कसं इझी, फक्त पिझ्झा पार्टी द्यायची आणि बड्डे सेलिब्रेट करायचा, किंवा दुसरा वे असेल तर मग पूर्ण जेवण. तर मग तेच दोन्हीपैकी कुठलं सोपं जाईल त्याचा विचार करून करायला चालू आहे आमच्या म्हणजे विचार करतो आहे मी अजून. तसं पिझ्झा पार्टी माधवचा पहिलाच बड्डे आहे. गावाकडं आम्ही असतो तर मोठ्यानं झाला असता, जेवणाची पार्टी झाली. गावाकडचे तुम्हाला माहितीच आहे, मग पार्टी म्हणजे वाढदिवस आपण कसा करतो तर जेवणच असतं सगळ्यांना. तसं इथं करायला जावं तर मला एकटीला जमेल काय, भरपूर लोकं होत आहेत, मग सगळ्यांचं जेवण मला करायला जमेल की नाही. मग बाहेरून आणायचं झालं तर मग ते कुठून आणायचं, चांगलं कुठं मिळेल, या सगळ्याचा विचार अजून करायला चालू आहे. तर जसं जसं आम्ही प्लॅनिंग आमचं ठरेल तसं तसं मी शेअर करतेच, करणारच आहे. मी ज्यावेळी ऑक्टोबरमध्ये आले त्याचवेळी मी किती पुढचा विचार केला असेल, त्याचवेळी मी माधवचे एका वर्षाचे कपडे घेऊन आले, कॉटनचे वगैरे.
जे बड्डेला पण होतील आणि मग समरमध्ये पण इथं घालता येतील असा विचार करून काही कपडे घेऊन आले. तर ते अजून बाहेर काढून धुवून ठेवायचे आहेत, तसेच मी तुम्हाला दाखवेन पण त्यातला एखादा बड्डेसाठी कुठला ड्रेस चांगला होईल तो पण निवडून ठेवायचा आहे. इंडियन वेअर घालायचं किंवा मग हलकं इथलं शर्ट वगैरे असं काय घालायचं, त्याचं पण ठरवायचं आहे. समरमध्ये म्हणजे आपले इंडियन वेअर जे घालता येईल ते तसे सगळ्यांनाच, गौरीला, मला, ह्यांना घेऊन आलो होतो. तर ती बॅग अजून आम्ही काढलेली नाही, लागतील तसे फक्त काढून घातलेले आहेत ज्या ज्यावेळी आपण बाहेर गेलो त्यावेळी. आणि आता माधवच्या बड्डेसाठी त्याचे कपडे लागणार आहेत, मग ते धुवून ठेवावे लागतील. तर ते ज्यावेळी मी काढेन ते मी दाखवीनच.
Pick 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 pick.
कुठला हापूस आहे? देवगड काय?
कुठला हापूस असतोय?
देवगड सगळ्यात चांगला, त्यानंतर रत्नागिरी.
कुठला आहे माधव? कुठला हापूस आहे तो? माधव भाऊ या.
तर संध्याकाळचे आज 8 वाजलेत. गौरीचे बाबा इंडियन स्टोअरला गेले होते, तर त्यांनी आज पालक, मेथी आणि मेथी चांगली वाटली म्हणून 4 पेंड्या घेऊन आलेत. तर आज वेळ मिळाला आहे तर निवडून ठेवते, नाहीतर वेळ मिळत नाही, त्यामुळे कधी कधी मेथी बाद होते. तर आता वेळ त्याचे पटकन निवडून ठेवते. त्यांनी घेतले माधवला म्हणून, नाहीतर काही शक्य नव्हतं. ही पालक आहे छान छान, ही मेथी, ही मेथी. तर ह्याला वेळ लागणार आहे. इथं शिजते मिसळ, उकळायला लागले. रेडीमेड मिसळचं पॅकेट मिळतं असं, त्याच्यामध्ये मटकी सगळाच मसाला आहे, तरी पण मी थोडासा परत फोडणी दिलीच आहे कांद्या टोमॅटोची आणि लाल तिखट वगैरे, तर हे पटकन होतं. <laughs> मोडला तुझा एअरबँड माधवनं. माधव, ए माधव, हे कुणी केलं? हे कुणी केलं? हे का केलास हे? हे तुला भरपूर आहे.
आधी अमेरिकामध्ये, अमेरिकाच्या फ्लॅगमध्ये 15 स्टार होते, कारण 15 स्टेट होते. मग नंतर
पुढे
रेक्टँगल्स स्टार माहित नाही मला नंतर आता कसे बनणार.
पण आता पण 15 स्टेट्स आहेत होते गौरी.
नाही, आधी 15 स्टेट होते.
आता किती स्टार्स आहेत मग?
आता
माहित नाही आपण
म्हणजे आधी फक्त 50 स्टार होते आणि कारण तिथे 15 स्टेट होते आणि मग म्हणजे असं सर्कल मध्ये होतं, कारण तिथे 15 स्टेट, म्हणजे आता स्टेट्स वाढले म्हणून ते स्टार्स वाढले.
हो, मला वाटलं 50 स्टेट्स आहे.